महाराष्ट्रातील सर्व अंगणवाड्या जिल्हा परिषदला जोडण्यात येणार आहेत असं गेल्या अनेक महिन्यापासून आपल्या कानावर पडत आहे. पण आता सरकारनं याचा पक्का निर्णय घेतल्याचं बुलढाणा जिल्ह्यामधून समोर आलेलं आहे. या बुलढाणा जिल्ह्यातील एका वृत्तवाहिनीला आलेली ही बातमी आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्याआधी असेच अंगणवाडी विषयक महत्त्वाचे व्हिडिओ बघण्यासाठी जर तुम्ही आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि ऑल नोटिफिकेशन सेट करा, जेणेकरून सर्व व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर चला पाहूया बुलढाणा जिल्ह्यामधून काय बातमी समोर आलेली आहे. आपण या ठिकाणी बघू शकता, लोकमत या पेपरलाही बुलढाणा जिल्ह्यामधून बातमी आलेली आहे. त्या बुलढाणा जिल्ह्यातील अंगणवाड्या ज्या आहेत, एकूण 2683 अंगणवाड्या या बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहेत. त्यामधील प्रत्येक तालुक्यामध्ये किती अंगणवाड्या आहेत हे देखील या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्यामध्ये चिखलीमध्ये 331 अंगणवाड्या आहेत, मेहकर तालुक्यामध्ये 299 अंगणवाड्या आहेत, बुलढाणा तालुक्यामध्ये 262 आहेत. असे एकूण प्रत्येक तालुक्यामध्ये किती अंगणवाडी आहेत त्याचा लेख देखील या ठिकाणी देण्यात आलेला आहे. म्हणजे एकूण 2683 अंगणवाड्या या बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहेत आणि या प्रत्येक अंगणवाडीला आता अंगणवाडी ही जिल्हा परिषदला जोडण्यात येणार आहे असं या ठिकाणी वृत्तवाहिनीला म्हणजे पेपरला, लोकमत या पेपरला बातमी आलेली आहे. याच्यावरून आता असं दिसत आहे की सरकारने याचा पक्का निर्णय घेतलेला आहे. कारण या ठिकाणी एवढं काही याचं पहिलं नव्हतं, पण आता प्रत्येक जिल्ह्यामधून अशा प्रकारच्या बातम्या पेपरला येत आहेत आणि त्या ठिकाणी असलेल्या अंगणवाडी सेविकांच्या देखील कानावरती घालण्यात आलेलं आहे की तुमची अंगणवाडी आता जिल्हा परिषदला जोडण्यात येणार आहे म्हणून. तर या ठिकाणी वृत्तवाहिनीला काय आहे, काय बातमी आली ती आपण या ठिकाणी बघूया. नव्या शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी करण्यासाठी येत्या शैक्षणिक सत्रापासून जिल्ह्यातील बघा या ठिकाणी 2683 अंगणवाड्या प्राथमिक शाळांशी जोडण्यात येणार आहेत. या ठिकाणी बुलढाणा जिल्ह्यामध्ये ज्या 2683 अंगणवाड्या आहेत त्या सर्वच अंगणवाड्या आता त्या ठिकाणी प्रत्येकाच्या गावामध्ये जी जिल्हा परिषदेची शाळा आहे त्या शाळेला जोडण्यात येणार आहेत असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. यामुळे शाळांपासून दूर असलेल्या आणि वेगवेगळ्या ठिकाणी असलेल्या अंगणवाड्यांमध्ये आता प्रभावी आणि शिस्तबद्ध अध्यापन व्यवस्था लागू होणार आहे. बघा या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये एकाच ठिकाणी कुठेही अंगणवाड्या नाहीत, एकाची एकीकडे तर दुसऱ्याची दुसरीकडे, तिसऱ्याची तिसरीकडे, अशा प्रकारे वेगवेगळ्या ठिकाणी अंगणवाड्या आहेत. तर या सर्वच अंगणवाड्या एकाच ठिकाणी आल्यानंतर या ठिकाणी सरकारचं म्हणणं आहे की प्रभावी आणि शिस्तबद्ध अध्यापन व्यवस्था लागू होईल, म्हणजे विद्यार्थ्यांना चांगलं शिकवता येईल, सर्व विद्यार्थ्यांना एकाच ठिकाणी असल्यामुळं शिक्षण त्यांना चांगलं देता येईल असं सरकारचं या ठिकाणी म्हणणं दिसून येत आहे. या ठिकाणी खाली आहे, नव्या राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार आता शालेय शिक्षणाचा आकृतिबंध बदलला आहे. नव्या शिक्षण धोरणापासून आकृतिबंध सरकारने या ठिकाणी बदललेला आहे. म्हणजे शिक्षण धोरणामध्ये महाराष्ट्र सरकारने मोठा मोठा बदल केल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पूर्व प्राथमिक शिक्षणाचे 3 वर्ग तसेच इयत्ता पहिली व दुसरी असे 5 वर्षे मिळून पायाभूत शिक्षण हा स्तर निर्माण करण्यात आला आहे. बघा, या ठिकाणी पूर्व प्राथमिक शिक्षणाचे 3 वर्ग, इयत्ता पहिली व दुसरी तसेच 5 वर्षे मिळून पायाभूत शिक्षणाचा स्तर निर्माण करण्यात आलेला आहे. असं या ठिकाणी सरकारनं ही नवीन सिस्टम या ठिकाणी चालू केल्याचं दिसून येत आहे. परंतु सध्या महाराष्ट्रात पूर्व प्राथमिक शिक्षण देणाऱ्या अंगणवाड्या या महिला व बालविकास विभागाच्या अखत्यारीत आहेत. परंतु या ठिकाणी विद्यार्थी पहिली, दुसरी, तिसरीला जाण्याच्या आधी तो मूल किंवा विद्यार्थी विद्यार्थिनी ही अंगणवाडीमध्ये शिक्षण घेत असते. जर त्यांना अंगणवाडीमध्ये जर चांगलं शिक्षण देता आलं तर पुढे त्यांना एकदम चांगल्या प्रकारे त्यांचा अभ्यास होईल आणि त्यांना चांगलं समजून येईल की आपल्या जो अभ्यासक्रम आहे त्यामध्ये त्यांना त्यांची प्रगती चांगली या ठिकाणी दिसून येईल असं या ठिकाणी सरकारचं म्हणणं आहे. त्यामुळे अंगणवाड्या प्राथमिक शाळांना जोडण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण देण्यासाठी त्या ठिकाणी जिल्हा परिषदला जर अंगणवाडी जोडली तर विद्यार्थ्यांना, लहान मुलांना शिक्षण त्यांना चांगलं देता येईल. यामुळे हे सरकार अंगणवाड्या जिल्हा परिषदला जोडण्यात येणार आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यासाठी केंद्रीय सचिवाकडून महाराष्ट्राला संयुक्त पत्र पाठवले असून या ठिकाणी केंद्राकडून देखील महाराष्ट्राला संयुक्त पत्र पाठवलेलं आहे केंद्राकडून. त्यात अंगणवाडी व शाळांची जोडणी करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. जे केंद्राकडून जे पत्र महाराष्ट्राला मिळालेलं आहे त्यामध्ये त्यांना सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत की अंगणवाड्या तुम्ही आता जिल्हा परिषदला जोडा, असं ते त्या पत्रामध्ये सांगण्यात आलेलं आहे. तसेच यात अंगणवाडी सेविकांना स्वतंत्र प्रशिक्षण देण्याच्याही सूचना करण्यात आलेल्या आहेत. या पत्रामध्ये देखील सांगण्यात आलेलं आहे की अंगणवाडी सेविकांना यासाठी स्वतंत्र प्रशिक्षण द्या. ज्यावेळेस त्या अंगणवाडी जिल्हा परिषदला जोडल्यानंतर अंगणवाडी सेविकेला कुठलीही अडचण या ठिकाणी येणार नाही. त्यामुळे जे काही अंगणवाडीचं जे प्रशिक्षण आहे, जिल्हा अंगणवाडी सेविकांना जे प्रशिक्षण तुम्हाला देण्यात येणार आहे ते प्रशिक्षण अंगणवाडी सेविकांना देण्यात यावं असं देखील या पत्रामध्ये सांगण्यात आलेलं आहे. बरोबर आहे, त्यांचं अंगणवाडी सेविकांना याचं प्रशिक्षण दिलंच पाहिजे. प्रत्येक अंगणवाडी सेविका ही जास्त शिकलेली नाही, त्यामुळे त्यांना स्वतंत्र प्रशिक्षणही या ठिकाणी देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. तर या ठिकाणी आता असं दिसून येत आहे की प्रत्येक जिल्ह्यामधून एका एका वृत्तवाहिनीला अशा प्रकारच्या बातम्या येत आहेत. या प्रकारच्या बातम्या आल्यामुळे अंगणवाडी सेविकांच्या मनामध्ये आता एकच निर्माण झालेलं आहे की आपली अंगणवाडी आता जिल्हा परिषदला जोडण्यात येणार आहे. त्यामुळे सर्वत्र या ठिकाणी महिलांमध्ये गोंधळ उडालेला आहे की आता जिल्हा परिषदला जोडल्यानंतर म्हणजे नेमकं आमचं काय होणार, जिल्हा परिषदची शाळा जी जशी असते तसंच या ठिकाणी अंगणवाडीला होणार का, अशा प्रकारचं त्यांच्या मनामध्ये गोंधळ सुरू आहे. तर अजून काही तर <clears throat> नेमकं दिनक्रम अंगणवाडीचा जिल्हा परिषदला जोडल्यानंतर अंगणवाडीचा दिनक्रम अजून काय या ठिकाणी सरकारने घोषित केलेला नाही. त्यामुळे अंगणवाडी सेविकांची जसं पहिलं अंगणवाडी होती त्याच प्रकारे जिल्हा परिषदला जोडल्यानंतर अंगणवाडी आपल्याला भरायची आहे. फक्त या ठिकाणी अभ्यासक्रम जास्त आता विद्यार्थ्यांना वेगळा येईल किंवा चांगला शिकवता येईल असं या सरकारचं म्हणणं आहे की अंगणवाड्या जर जिल्हा परिषदला जोडल्या तर ज्या विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना आपल्याला शिक्षण चांगलं देता येईल. आता हळूहळू अंगणवाडीमध्ये सुद्धा CBचा पॅटर्न हे सरकार सुरू करणार आहे आणि जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये देखील CBचा पॅटर्न हे सरकार आता सुरू करणार आहे. त्यामुळे लहानपणापासूनच विद्यार्थ्यांना चांगलं जर आपण शिक्षण दिलं तर पुढे त्यांना मोठं झाल्यानंतर पहिलीला, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी पर्यंत विद्यार्थी हा चांगला पक्का त्याचा पाया होईल. यासाठी अंगणवाडीमध्ये जर त्यांना चांगलं शिक्षण दिलं पहिल्यापासून तर त्यांना पुढं त्यांना अभ्यासक्रम अवघड जाणार नाही. त्यामुळे सरकारनं हा मोठा निर्णय घेतल्याचं या ठिकाणी समोर आलेला आहे. आता जो CBSE pattern आहे तो पॅटर्न देखील आता प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये सुद्धा लागू होणार आहे असं या ठिकाणी सरकारने सांगितलेलं आहे. त्यामुळे आता सर्वत्र CBSEचा पॅटर्न जर सुरू झाला तर विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण या ठिकाणी जिल्हा परिषदच्या शाळेमध्येच मिळणार आहे. कुणालाही विद्यार्थी इंग्लिश स्कूलला वगैरे इकडं तिकडं महागड्या शाळेमध्ये घालायची गरज भासणार नाही. त्यामुळे सरकारने हा मोठा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. अशा प्रकारच्या बातम्या बऱ्याच दिवसापासून या ठिकाणी वृत्तवाहिनीला येत आहेत, पण आता सरकारनं याचा पक्का निर्णय घेतल्याचं समोर आलेलं आहे. त्यामुळे आता सर्व महाराष्ट्रातील सर्व अंगणवाड्या जिल्हा परिषदला जोडण्यात येणार आहेत, परंतु अजून ही प्रोसेस सुरू झालेली नाही. त्याआधी अंगणवाडी सेविकांना याचं प्रशिक्षण देखील देण्यात येणार आहे. जोपर्यंत त्यांना प्रशिक्षण दिलं जात नाही तोपर्यंत अंगणवाडी जिल्हा परिषदला जोडण्यात येणार नाही असं देखील या ठिकाणी सरकारचं म्हणणं आहे. सर्वप्रथम अंगणवाडी सेविकांना प्रशिक्षण दिलं जाईल आणि नंतरच अंगणवाडी जिल्हा परिषदला जोडण्यात येणार आहे. तर हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. महाराष्ट्रातील सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. आपल्याकडे असलेल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती हा व्हिडिओ टाका, म्हणजे याची माहिती सर्वांना मिळणार आहे. आणि असेच अंगणवाडी विषयक महत्त्वाचे व्हिडिओ बघण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटीच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. धन्यवाद.